जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या सर्व वारकरी बांधवांना यवत या ठिकाणी पिठलं भाकरीचं भोजन केलं जातं. ते कशा प्रकारे केलं जातं आज आपण स्वतः पाहणार आहोत. पालखी मुक्काम यवत या ठिकाणी होत आहे. श्री काळ भैरवनाथ मंदिर या ठिकाणी सर्व पालखी मुक्कामाला असते आणि यवत ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी उत्कृष्ट असं पिठलं भाकर, पिठलं बेसन केलं जातं आहे. तर ते समक्ष आपण पाहणार आहोत. चला, या ठिकाणी कढईमध्ये पिठलं बनवलं जातं आणि पिठल्याच्या माध्यमातून उत्कृष्ट असं चविष्ट पिठलं या ठिकाणी बनवले जातं. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा देहू ते पंढरपूर आषाढी वारी या ठिकाणी होत आहे आणि यवत या ठिकाणी पिठलं भाकरी अन्नदान केलं जातं. लाखो वारकरी या पिठलं भाकरीचा आनंद घेत असतात. या ठिकाणी यवत ग्रामस्थांच्या वतीने या पिठलं भाकरीच्या कशा पद्धतीत नियोजन केलं जातं, लाखो वारकऱ्यांचं पिठलं भाकरी बनवणं हे अतिशय मोठी गोष्ट आहे आणि या ठिकाणी सर्व पिठलं भाकर बनवले जातं. गावातली लोक या ठिकाणी असतात आणि पिठलं बनवले जातं. ठिकाणी तेल आहे कढईमध्ये आणि या ठिकाणी पिठलं हाटलं जात आहे. या ठिकाणी नानासाहेब तोरगे यांचा आपण पिठल्या संदर्भात माहिती घेणार आहोत. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये या ठिकाणी केला जातो आणि याच ठिकाणी पिठलं भाकरीचंही नियोजन केलं जातं. या ठिकाणी सर्व प्रकारचं पिठलं उत्कृष्ट अशा पद्धतीत बनवले जातं. तर या ठिकाणी पिठलं बनवणारे गावकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
तुम्हाला प्रश्न विचारणार तुम्ही.
रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत या ठिकाणी मुक्कामी येत आहे. यवत पंचक्रोशीतील आणि गावकऱ्यांच्या वतीने कसं नियोजन केलं जातं?
सालाबादप्रमाणे जसं गेल्या वर्षी आम्ही नियोजन केलं त्याच्या थोडीशी वाढ करून या वर्षी नियोजन उत्कृष्ट केलं आहे गावकऱ्यांनी. आणि विशेष म्हणजे शेतकरी वर्गातली जास्त लोक वारीबरोबर असतात. शेतकऱ्याला काय आवडतं तर बेसन भाकरी आवडतं. आम्ही त्यांना दुसरा काय पदार्थ करू का म्हणून विचारलं होतं बऱ्याच वेळा, पण त्यांनी ते नाकारलं आणि आम्हाला बेसन भाकरी हाच पदार्थ पाहिजे असं त्यांनी अनेक वेळा सांगितल्यानंतर आम्ही बेसन भाकरी करण्यासाठी गावातील सर्वच कार्यकर्ते लोक, नवीन होतकरू मंडळी एक 8 ते 10 दिवसापासून आतबत असतो. गावामध्ये सर्व दुकानदाराचं बेसन तेल गोळा करतो. काही लोक स्वपैशाने इथं आणूनही देतात आणि घरोघरच्या भाकरी हा इथे येत असतात. कुणी एक पोत्याच्या, कुणी अर्ध्या पोत्याच्या, कुणी 25 किलोच्या, कुणी गरीबातला गरीब माणूस 11 भाकरी आणून देतो. तो सुद्धा असं म्हणत नाही की आपल्या घरात काय नाही आता काय करायचं. त्याचं सुद्धा हे सर्व एकत्र भाकरी येतात. बेसन गावकरी मंडळी, आचारी आणि तरुण वर्ग हा सगळा एकजुटीने आजकोट बेसन करतो आणि ते अन्नदान आम्ही लोकांना करत असतो.
विशेष सांगायचं म्हणजे ह्या गावामध्ये सगळे एकजुटून काम करणारे कार्यकर्ते. ग्रामपंचायतीनं एवढी मोठी सोय केली यावर्षी, यावर्षी म्हणण्यापेक्षा दरवर्षी आंघोळीच्या सोयीसाठी सगळीकडे पाईपलाईन टाकलेली आणि त्या पाईपलाईनमध्ये लोक आरामशीर पहाटे 3 वाजेपासून आंघोळी करतात. आणि आपण जे बेसन बनवतो ते बेसन कमीत कमी 1100 किलो आणि जास्तीत जास्त 1100 किलोच्या वर सुद्धा जाईल, पण तुम्हाला नक्की हा हे कांदा बिंदा टाकून वाढू शकतं, पण आम्ही 1100 किलोचं बेसन हे यवत गावात पालखीच्या जेवणासाठी अतिशय मुलं चांगल्या प्रकारचे आजून बेसन तयार करतात. अगदी ऑफिसर लोक सुद्धा इथांचा आवडीने बेसन आणि भाकरी खात असतात.
ही बेसन करण्याची जी पद्धत आहे तुमच्याकडे सरासरी कुठं पाहायला मिळत नाहीये, कारण का आता या कढईमध्ये बेसन करणं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात करणं याचा अंदाज कसा बांधला जातो?
अंदाज आज माझ्यासारख्याचा किंवा माझ्या जोडीदार जरी माझ्या संघ असले तर यांची सुद्धा वय कमी नाही राहील. मी 48 वर्ष झाले याच्यात कार्यरत आहे. त्याच्यामुळं दरवर्षी गेल्या वर्षी बेसन आपलं काय झालं होतं, पाणी एक बादली कमी टाकायला पाहिजे असा अनुभव एवढा भरपूर सगळ्यांना अनुभव आला. आणि आचार्य मंडळी बी असतात संघ, मटेरियल कसं टाकायचं, काय टाकायचं, त्यांचे काय मार्गदर्शन, आमचं गावकऱ्यांचं मार्गदर्शन, असं म्हणून ते बेसन चांगलं होतं.
अतिशय उत्कृष्ट पद्धतीने तुम्ही बेसन बनवण्याचा कार्यक्रम करत असता आणि मोठ्या आवडीने सर्व वारकरी या बेसनाचा स्वाद घेत असतात. आणि पंढरीच्या वारीला जाताना असा कार्यक्रम फक्त पुण्यापासून जरी निघालं तर अख्ख्या वारीमध्ये कुठेही आढळून येत नाहीये. यवत गाव असं आहे की त्या ठिकाणी बेसन भाकरीचं नियोजन केलं जातं आणि सर्व वारीतले वारकरी मोठ्या आनंदाने या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि सर्वत्र या बेसन पिठल्याचं कौतुक केलं जात आहे. त्यामुळं यवत गाव हे पूर्वीपासून प्रसिद्ध आहे आणि यवत गावामध्ये पिठलं बेसन, पिठलं भाकरी हे उत्कृष्ट पद्धतीत बनवले जाते. रामकृष्ण हरी. गोपाळरावला थांबू द्या, त्याचा आवाज येईल. इकडे बघायचं, माझ्याकडे माझ्याकडे बघायचं. रामकृष्ण हरी जोरे. नंतर मी म्हणल्यावर ते आवाज बंद होऊ द्या. थांबा थांबा, आवाज बंद होऊ द्या, आवाज बंद होऊ द्या.
पालखी बरोबर यावर्षी जास्तीत जास्त समाज आहे, तरी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त भाकरी करून
गोपाळ काय थांबा ना.
हे भाकरी करणारे महिला सगळे विना मोबदल्यात येतात हा.
हो हो.
मदत म्हणून येतात, आपण त्यांना पगार देत नाहीये, हे बी उल्लेख करा.
थांबा, कुठले आहेत तुम्ही सगळे? पाटस, देलवडी, विविध नाही, गावातलेच मानावं लागेल.
हॅलो.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत मुक्कामी येत असल्याने श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये या सर्व महिला भाकरी थापण्याचा कार्यक्रम करत आहेत. वारकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात भाकरी इथं लागत असतात, त्यामुळे या ठिकाणी वारकऱ्यांना भोजनदान हे भाकरी आणि पिठलं मोठ्या प्रमाणात केलं जातं. आणि या महिलांचं योगदान इतकं आहे की या महिला सर्व स्वखर्चाने आणि स्वतः इथं येऊन विना मोबदल्यात हे सेवा करत असतात आणि भाकरी थापण्याचं, वारकऱ्यांसाठी भाकरी थापण्याचं कार्य करत असतात. विना मोबदला ही सेवा वारकऱ्यांसाठी या महिला करत असतात. रामकृष्ण हरी. गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज यवत या मुक्कामी येत आहे. श्री काळ भैरवनाथ मंदिरामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं मुक्काम असतो आणि यवत पंचक्रोशीतील सर्व नागरिक पालखी सोहळ्यातील सर्व वारकऱ्यांना भाकरी आणि पिठल्याचा अन्नदान केलं जातं. या इथं यवत गावामध्ये लाखो वारकऱ्यांना पिठलं आणि भाकरी याचं अन्नदान केलं जातं. त्याचप्रमाणे यवत गावातील सुरेश भाऊ शेळके यांच्या घरी देखील एक पोत्याच्या भाकरी आणि बेसन केलं जातं आणि काळभैरवनाथ मंदिरामध्ये दिलं जातं. या भाकरी स्वतः घरी चुलीवर केल्या जातात आणि पंचक्रोशीतील सर्व महिला या वारकऱ्यांच्या सेवेसाठी प्रत्येक घरामध्ये अशी चूल पेटवून भाकरी केल्या जातात आणि वारकऱ्यांना या भाकरीचं अन्नदान केलं जातं. या ठिकाणी सुरेश भाऊ शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि भीमा पाटील सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन यांच्या घरी एक पोत्याच्या भाकरी केल्या जातात आणि वारकऱ्यांसाठी मंदिरामध्ये नेऊन दिल्या जातात. रामकृष्ण हरी. झाल्या का भाकरी? तर तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्ताने यवत गावातील काही भाविक भक्त हे काय बोलतात याकडे आपण जरा पाहणार आहोत. यवत येथील सुरेश भाऊ शेळके यांच्या घरातून बोलणारे व्यक्ती आहेत. जय हरी माऊली, काय सांगाल तुम्ही?
आज संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्ताने यवत गावामधून प्रत्येक घराघरामधून बेसन भाकरीचा नैवेद्य दिला जातो. तर आमच्या इथे सुरेश भाऊ शेळके यांच्या इथे दरवर्षी सालाबादप्रमाणे आज आम्ही 35 वर्ष झालं 100 किलो बाजरीच्या भाकरी करून देतो. नेहमीप्रमाणे आम्ही चुलीवरती भाकरी करतो. साधारण 25 ते 30 महिला एकत्र येऊन 700 ते 800 भाकरींचा नैवेद्य आम्ही करतो आणि या भाकरी आपल्या मंदिरामध्ये दिल्या जातात, तिथून वारकऱ्यांच्यासाठी त्या वाटल्या जातात. त्याचप्रमाणे आमच्या घरी एक दिंडी असते, आम्ही त्यांनाही बेसन भाकरीचा नैवेद्य अर्पण करतो.
हे पिठलं भाकरी दिल्याच्या नंतर जे पालखी सोहळ्याचा जो आनंद आहे तो सर्व महाराष्ट्रामध्ये केला जातो आणि जास्ती करून आपल्या यवत गावामध्ये पिठलं भाकरीचं हे भोजन म्हणजे अन्नदान इतर ठिकाणी कुठेही केलं जात नाही, हे फक्त यवत या ठिकाणी केलं जातं. रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत या मुक्कामी येत आहे, त्यामुळे पोलीस प्रशासनाचा कडक बंदोबस्त दिसून येत आहे.